महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील सत्ताधारी पक्षावर जोरदार टीका केली स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या स्टुडिओवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बोलताना सपकाळ यांनी सरकारवर महाराष्ट्राचा तालिबान आहे का असा थेट सवाल उपस्थित केला त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करत सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले कायदे त्यावरून आता होते काल शिवसैनिकांकडून तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे युनिफॉर्म टीम सेट तोडण्यात आली आहे आणि अकरा शिवसैनिकांविरोधात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहे हे एकंदरीत प्रकरण म्हणजे या सरकारला महाराष्ट्राचा तालिबान करायचा आहे का हा प्रश्न या हल्ल्यानं निर्माण होतो कारण हा हल्ला आहे हा दंगा आहे आणि हल्ला करणारे आणि दंगा करणारे दुसरे दुसरे गुढी नसून सरकारमधले एक जबाबदार जे भागीदार आहेत सरकारमधील एक घटक आहे महत्वपूर्ण या घटक पक्षाने केलेला हा हल्ला आहे देशात सरकार संविधान कायदा आहे आणि गृहविभाग देखील आहे म्हणजे एकनाथ साहेबांच्या शिवसेनेचा महाराष्ट्राच्या गृहविभागावर विभागावर विश्वास नाही म्हणून त्यांनी हा कायदा हाती घेतला असंही या निमित्तानं आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे दुसरा राहता राहिला विषय अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि स्वराच्या मनात चालणं का कारण त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही आता कोणाचंही नाव न घेता शिवसेना शिंदे गटाने सत्तावर शिंदे साहेबांवर जी टीका ओढून घेतली याचा अर्थ त्यांनी ज्या त्या ठिकाणी मत व्यक्त केले त्याच्याशी ते सहमत आहे आणि ते चिडून जाऊन त्यांनी हा हल्ला केला आहे वास्तविक पाहता चिडून न जाता कायद्याने आपलं राज्य चाललं पाहिजे आणि कायद्याने राज्य चालवायच्या मूल्यावर आपला विश्वास नाही याचाच अर्थ आपल्याला महाराष्ट्राचा तालिबान करायचा आहे हे देखील त्यांनी स्पष्ट होतं हल्ला करतेवेळी त्या ठिकाणी पोलीस हजर होते आणि पोलिसांनी जी बघायची भूमिका घेतली पुन्हा एकदा ही निषेधात्मक आहे अत्यंत दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आणि हत्या करतेवेळी क्रूर पद्धतीचं विकृत पद्धतीचं वर्तन त्या दित् गुन्हेगारांनी केलं तशाच प्रकारचं हातामध्ये लाटाकाट्या घेऊन अस्त्र घेऊन जो हल्लेपराने हल्ला केला त्यांच्या चेहऱ्यावर कशा स्वरूपाचं एक विस्तृत हास्य होतं आणि आम्हीच आता सर्वे सर्व आहोत हा देखील संदेश त्यांना त्या निमित्तानं कुठेतरी द्यायचा होता महाराष्ट्र जलसुरक्षा अधिनियम हा तालिबान प्रवृत्तीचा कायदा आहे तो येण्याच्याच पूर्वी या प्रचलित सरकारने महाराष्ट्राचा तालिबान तो केला आहे या संदर्भामध्ये मी त्याचा धिक्कार करतो निषेध करतो नागपूरचे दंगेखोर यांच्याकडून झालेलं नुकसान वसूल केलं पाहिजे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आता तसेच वसुली ही शिवसेना शिंदे पक्षाकडून एकनाथ शिंदे साहेबांकडून की या दंगेखोरांकडून हल्लाखोरांकडून पुर। वसूल करणार सरकार वसूल करणार आहे का याचं देखील उत्तर ताबडतोबीनं सरकारनं दिलं पाहिजे फेम खान हा नागपूर ना या ठिकाणी दंगलीच्या मागेचा एक हस्तक म्हणून त्याचं नाव समोर आलं आणि ताबडतोबीनं त्याचं घर पाडण्याच्या आयुष्यकाने नोटीस दिली आणि आता त्याचं घर पाडण्याची कारवाई सुरू देखील आहे या दंगलीला मंत्रिमंडळातील एक मंत्री श्री राणे हे देखील याची देखील चेतावणी या दंगलीच्या मागे कुठेतरी काढलेली होत आहे तर आता देवेंद्र फडणवीस सरकार हे राणे यांचं घर देखील व त्यांच्या घरावर देखील बोर्ड चालवणार आहे का हा देखील एक आमचा प्रश्न या निमित्तानं सरकारला आहे सर्वात महत्वाचा जो विषय तो सर्वात महत्वाचा विषय हे जे स्टुडिओ होता हा स्टुडिओ काही कुणाल खाकरा त्यांचा नव्हता तो स्टुडिओ म्हणजे त्या परिसरातील ते सांस्कृतिक मंच होता अनेक कवी संग्रह कविता संग्रह प्रकाशित झाले अनेक कवितेचे कर्ते त्या ठिकाणी झाले अनेक सभा देखील त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व विचारांचे सर्व पक्षांची लोक तिथे जात होती ती एक खासगी मालमत्ता होती मागच्याच महिन्यामध्ये तिथले आमदार आणि मंत्रिमंडळातील जे सहकारी आहेत ते आशिष शेलार साहेब यांचा देखील सत्कार त्या ठिकाणी झाला आणि त्या ठिकाणी आशिष शेलारांचा सत्कार होतो त्या ठिकाणी जाऊन शिवसेना दगडा करते म्हणजे नेमकं काय चाललंय भाजपची भूमिका शिवसेनेला मानले नाही का हा देखील दर्म त्यानिमित्ताने येतो मात्र जे बर्मांजी जे आहेत जे आज स्टुडिओचं संचालन करतात यांचे आजोबा हे स्वातंत्र्य सेनानी होते आणि स्वातंत्र्य मिळेपर्यंत त्यांनी लग्नही केलं नव्हतं की देशाच्या स्वातंत्र्याकरता माझा जर प्राण गेला तर माझ्या परिवारातलं का होईल देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी लग्न केलं आणि ती त्यांच्या आज त्यांची तिसरी पिढी बलराजजींच्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे आणि बलराजजी त्या ठिकाणी कुठलाही नफीखोरी न करता एक संस्कृतिक मंच म्हणून त्यांनी त्यांची जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती त्या चांगल्या कामाकरता वापरतात त्या स्टुडिओमधून अनेकांनी स्वतःचं जीवन उभं केलेलं आहे दोन अंध विद्यार्थ्यांनी स्वतःचं जीवन उभं केलं आहे अनेक कलाकार त्या ठिकाणावरून त्याचा आत्मविश्वास वाढत असताना महाराष्ट्राला मिळालेलं आहे आणि असं संस्कृतिक मंच आणि संस्कृतिक केंद्र जर शिवसेना शिंदेगड उद्धव करत असेल तर हा संस्कृतीवरचा देखील हल्ला आहे एका स्वातंत्र्य संग्राम सेनानीच्या परिवाराच्या प्रॉपर्टीवर हा हल्ला करणं हे अत्यंत निषेधार्थ आहे या त्यांना जे काही करायचं होतं त्यांनी कायद्याच्या चौकटीत करावं एका खासगी मालमत्तेची जी नांदोस केली आहे ती आहे हे हा प्रश्न केवळ अभिव्यक्तीचा नाही हा हा केवळ अभिव्यक्तीचा प्रश्न नाही तर अभिव्यक्तीच्या पलीकडे लोकांनी कसं जगावं हा देखील हा प्रश्न आहे त्यामुळे फ्रीडम ऑफ द डेमोक्रेसीचं काय हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो असंच एवढंच नव्हे तर फ्रीडम ऑफ लायव्हलीहूड हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो त्यामुळे या स्टुडिओचं झालेलं पंचवीस लाखाचं जे नुकसान आहे ते तात्काळ दंगेखोराच्या कुडून वसूल करण्यात यावं आणि तोपर्यंत सरकारने सांस्कृतिक संस्कृतिक केंद्र पुन्हा उभं करावं त्या ठिकाणी त्या संस्कृतिक केंद्राला त्याच्या पाट्या काढून टाका ते बंद करा म्हणून पोलीस दबाव देत आहे पोलीस दमदाटी करत आहे हे देखील अत्यंत चुकीचं आहे त्यामुळे महाराष्ट्र आता तालिबान या सरकारला करायचा आहे का हा प्रश्न या निमित्ताने या उदाहरणातून निर्माण होतो

Subscribe now and press the bell icon. Never miss an update.